ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीताभ्यासः द्वितीयोऽध्यायः सांख्ययोग. अर्जुनाची समस्या व संजयाची प्रस्तावना. श्लोक आहेत आठ ते दहा. आठवा श्लोक आहे. नहि प्रपश्यामि ममापनुद्याद्यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसपत्नमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. पदच्छेदः. न हि प्रपश्यामि मम अपनुद्यात् यत् शोकम उच्छोषणम इंद्रियाणाम अवाप्य भूमौ असपत्नं वृद्धं राज्यं सुराणाम अपि च आधिपत्यम. ममापनुद्याद्यच्छोकमुच्छोषणमिंद्रियाणाम हा संपूर्ण संधीचे मम अपनुद्यात हा सवर्णांचा दीर्घ संधी झाला. यत शोकम उच्छोषणम इंद्रियाणाम असा हा संधी विग्रह होईल. भूमावसपत्नमृद्धम, भूमौ असपत्नम हा अयादी संधी झाला. भूमौ मधल्या औचा आव झालेला आहे. असपत्नम वृद्धम इथं मागच्या व्यंजनात पुढचा स्वर मिसळला असा संधी आहे. इथं सुराणामपि व्यंजनांमध्ये अ मिसळून झालेला संधी आहे. आणि चाधिपत्यम हा सवर्णांचा दीर्घ संधी आहे. च अधिक आधिपत्यम. शब्दार्थाने व्याकरण बघूया. न अव्यये नाही, ही अव्यये सुद्धा, प्रपश्यामी प्र अधिक दृश्यपश्य पहिला गण परस्मैपद पाहणे, वर्तमानकाळ प्रथम पुरुष एक वचन पाहतो. मम अस्मत् सर्वनाम षष्ठी एक वचन माझा. अपनुद्यात अपाधिक नुद सहावा गण उभयपद दूर करणे घालवणे असा त्याचा अर्थ आहे. आणि इथं आहे विद्यर्थ तृतीय पुरुष एक वचन. यत यत सर्वनाम नपुसकलिंगी प्रथमा एक वचन जो जी जे. शोकम शोक पुल्लिंगी द्वितीया एक वचन दुःख. उच्छोषणम उच्छोषण नपुसकलिंगी प्रथमा एक वचन वाळवणारे ताप देणारे. उद अधिक शुष या चौथ्या गणाच्या धातूपासून बनलेलं हे नाम आहे. इंद्रियाणाम इंद्रिय नपुसकलिंगी षष्ठी बहुवचन इंद्रियांचं. अवाप्य अवाधिक आप पाचवा गण परस्मैपद व्यापणे पूर्वकालवाचक धातू साधित हे लेबंत अव्यय झालं, उपसर्ग नसता तर त्वांत झालं असतं. अवाप्य व्यापून.
भूमौ भूमी स्त्रीलिंगी सप्तमी एक वचन भूमीवरील. असपत्नम असपत्न विशेषणे नपुसकलिंगी द्वितीया एक वचन. हे राज्यम या शब्दाचं विशेषण आलं. शत्रू विरहित निष्कंटक असं राज्य. असपत्नम हा समास आहे.
अविद्यमानः सपत्नः यस्य सः नय बहुव्रीहिः.
ज्याला शत्रू नाही तो. सपत्न म्हणजे शत्रू. वृद्धम वृद्ध चौथा गण आणि पाचवा गण परस्मै पद आहे. कर्तरी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण नपुसकलिंगी द्वितीया एक वचन समृद्ध. राज्यम राज्य नपुसकलिंगी द्वितीया एक वचन राज्य. सुराणाम सुरम पुल्लिंगी अर्थ देव षष्ठी बहुवचन. अपि च दोन्ही अव्यय आहे. आधिपत्यम आधिपत्य नपुसकलिंगी द्वितीया एक वचन राजेपण किंवा स्वामित्व. अधिपती या शब्दापासून बनलेलं हे तद्धित रूप आहे. आता या श्लोकामध्ये क्रियापद कुठली आहेत? क्रियापद याच्यामध्ये एकच आहे, प्रपश्यामी. न प्रपश्यामी क्रियापदे प्रथम पुरुषी एक वचनी, तेव्हा अहम हा त्या क्रियापदाचा कर्ता आहे. अहम न प्रपश्यामी मी पाहत नाही, मला दिसत नाहीये. काय? मम अपनुद्यात यत् शोकम उच्छोषणम इंद्रियाणाम. इंद्रियाणाम उच्छोषणम शोकम अपनुद्यात. इंद्रियाणाम उच्छोषणम इंद्रियांचं शोषण होत असलेला असा हा शोक अपनुद्यात दूर होईल अशी कुठलीही गोष्ट मला दिसत नाहीये. नाही प्रपश्यामी मम इंद्रियाणाम उच्छोषणम शोकम अपनुद्यात एतत् न प्रपश्यामी. माझ्या इंद्रियांना वाळवून टाकणारा असा हा शोक दूर होईल अशी कुठली गोष्ट मी पाहत नाही. अवाप्य भूमाव सपत्न वृद्धम राज्यम सुराणाम अपिच आधिपत्यम. सुराणाम अपिच आधिपत्यम म्हणजे देवांचं सुद्धा आधिपत्य, स्वामित्व. किंवा भूमौ असपत्नम वृद्धम राज्यम किंवा पृथ्वीवरील असपत्न म्हणजे शत्रुविरहित असं समृद्ध राज्य. अवाप्य म्हणजे मिळवून सुद्धा इंद्रियांचा शोक माझ्या दूर होईल अशी कुठली गोष्ट मी पाहत नाही. म्हणजे मला पृथ्वीवरचं राज्य मिळालं किंवा देवांचं आधिपत्य जरी मिळालं तरी माझा हा शोक दूर होणार नाहीये. स्वजनवधामुळं होणारा शोक दूर होणार नाहीये. तेव्हा मी तुला शरण आलेलो आहे आणि तू मला याच्यातून बाहेर काढ, उपदेश कर.
आता एकदा अन्वय आणि अर्थ बघूया. भूमौ असपत्नम वृद्धम राज्यम सुराणाम अपि च आधिपत्यम अवाप्य हि इंद्रियाणाम उच्छोषणम मम शोकम यत अपनुद्यात तत् न प्रपश्यामि. भूमौ असपत्नम वृद्धम राज्यम म्हणजे पृथ्वीवरील निष्कंटक असं समृद्ध राज्य, अपिच दुसरी दुसरी कुठली गोष्ट सुराणाम अधिपत्यम किंवा देवांचं सुद्धा अधिपत्य अवाप्य मिळून मिळून सुद्धा इंद्रियाणाम उच्छोषणम मम शोकम इंद्रियांचं उच्छोषण म्हणजे शोषण करणारा माझा हा शोक अपनुद्यात नाहीसा करेल तत् अहम न प्रपश्यामी असं मला काहीही दिसत नाहीये. म्हणजे कोणत्याही गोष्टीमुळे माझा हा शोक दूर होणार नाहीये. अर्जुन गीतेत सांगत आहे की आपला इंद्रियांचे शोषण करणारा हा शोक भूलोकावरचेच राज्य काय, पण प्रत्यक्ष इंद्रपद जरी मिळालं तरी कशानेही नाहीसा होणार नाही. स्वजनांच्या मृत्यूच्या भीतीने त्याला दीन करून सोडले आहे. त्याने इतर अनेक कारणे सांगितली असली तरी युद्ध करू नये असे वाटण्यात दोन मुख्य कारणं होती. भीष्म द्रोणादींवर शस्त्र उगारावे लागणार होते आणि दुसरे मोठे कारण म्हणजे कुलक्षय. सर्व राजवंश या युद्धात सहभागी झालेला असल्यामुळं होणारा प्रचंड नरसंहार आणि त्या संहाराचं खापर पांडवांवर फोडलं जाणार होतं. या महत्वाच्या दोन कारणामुळं त्याला युद्धातून परांगमुख व्हावं असं वाटत होतं. मुख्यतः शोकातून अर्जुन बाहेर येत नाहीये याचा अर्थच असा आहे की अर्जुनाने युद्ध न करण्याची कारणे देताना कितीही पांडित्यपूर्ण विचार प्रस्तुत केले होते तरी त्या युद्धात स्वजनांचा वध करावा लागणार असल्यामुळं स्वजनांच्या मृत्यूबद्दल त्याला आगाऊच शोक वाटत आहे. त्यामुळे स्वर्गाचे राज्य मिळालं तरी नको, पण आपणच आपल्या स्वजनांचा वध करणार नाही अशी त्याची मनोभूमिका बनली होती. पुढचे दोन श्लोक संजयाच्या मुखातले. श्लोक नववा. संजय उवाच एवमुक्त्वा हृषीकेशं गुडाकेशः परन्तप न योत्स्य इति गोविंदम उक्त्वा तूष्णीं बभूवः. पदच्छेदः. संजयः उवाच एवं उक्त्वा हृषीकेशं गुडाकेशः परन्तप न योत्स्ये इति गोविंदम उक्त्वा तूष्णीं बभूव. इथं संधी आहे मुख्यतः योत्स्य इति, योत्स्ये इति. याचा अय झाला, शेवटच्या य या व्यंजनाचा विकल्पना लोप झाला आणि योत्स्य एवढंच शिल्लक राहिलं, योत्स्य इति झालं, योत्स्ये इति. आणि गोविंद मुक्त्वा एव मुक्त्वा हे व्यंजनामध्ये स्वर मिसळून झालेले संधी आहेत. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. संजय हा संजय पुल्लिंगी प्रथमा एक वचन, उवाच वच दुसरा गण परस्मैपद किंवा ब्रू दुसरा गण उभयपद, परोक्ष भूतकाळ तृतीय पुरुष एक वचन, एवं अव्यय अशा प्रकारे, उक्त्वा वच दुसरा गण परस्मैपद बोलणे, पूर्वकालवाचक धातू साधित त्वांतव्य बोलून. ऋषिकेशम ऋषिकेश द्वितीय एक वचन याची व्युत्पत्ती आपण पाहिली आहे. ऋषिकाणाम ईशः इंद्रियांचा स्वामी तो ऋषिकेश, ऋषिक म्हणजे इंद्रिय. गुडाकेशः गुडाकायाः ईशः निद्रेचा स्वामी, हे दोन्ही षष्ठी तत्पुरुष समास आहेत. गुडाका म्हणजे निद्रा, गुडाकेश म्हणजे निद्रेवर ज्याचं स्वामित्व चालतं असा तो अर्जुन. परंतप इथं परंतप हे विशेषण संजयानं धृतराष्ट्राला उद्देशून वापरलेलं आहे, कारण तो धृतराष्ट्राला या गोष्टी सांगतोय. हे धृतराष्ट्रा, हे परंतप संबोधन एक वचन येते. परंतप पुल्लिंगी संबोधन एक वचन आहे. हे राजा धृतराष्ट्रा. परंतप सामासिक शब्द आहे. परान तापयती इति परंतपः. उपपद तत्पुरुष, शत्रूंना जो तापदायक असतो तो परंतप. पर म्हणजे शत्रू, पर या शब्दाचे खूप अर्थ आहेत, इथं शत्रू. न अव्यये नाही. योत्स्ये युध चौथा गण आत्मनेपद लढणे. द्वितीय भविष्यकाळ प्रथम पुरुष एक वचन. अहम हा अर्थातच त्याचा करता येणार आहे. इति अव्यये अस. गोविंदम, गोविंद म्हणजे श्रीकृष्ण, गोविंद पुल्लिंगी द्वितीय एक वचन. हा शब्द कसा बनला? गाहा विंदती इति गोविंद, उपपद तत्पुरुष, गायी मिळवतो तो गोविंद. विंदती विदविंद सहावा गण उभयपदे मिळणे मिळवणे. विंदती हे वर्तमानकाळ तृतीय पुरुष एक वचन झालं. उक्त्वा हे वरती आलंच आहे. वचच पूर्वकालवाचक धातू साधित त्वांत अव्यये. तूष्णीम अव्यये गप्प किंवा स्तब्ध या अर्थी. बभूव भू पहिला गण परस्मैपद होणे परोक्ष भूतकाळ तृतीय पुरुष एक वचन झाला. आणि ह हे पादपूरक अव्यये, त्याला अर्थ असा काही नाही. हा श्लोक अनुष्टुप छंदामधला आहे. अनुष्टुप छंदामध्ये आठ आठ अक्षरं लागतात. एखादं अक्षर कमी पडत असेल तेव्हा ह हे पादपूरक अव्यय म्हणून वापरले जातं, त्याला अर्थ असा काही नाही. आता याच्यामध्ये क्रियापद काय आहे? योत्स्ये आणि बभूव असे दोन क्रियापद आहेत. न योत्स्ये, योत्स्ये द्वितीय भविष्यकाळ प्रथम पुरुषी एकवचनी क्रियापद आहे, म्हणजे अहम हा त्याचा कर्ता झाला. अहम न योत्स्ये, मी युद्ध करणार नाही. इथे गोविंदम उक्त्वा, उक्त्वा म्हणजे बोलून, असं श्रीकृष्णांना म्हणून तूष्णीम बभूव, बभूव म्हणजे झाला. आता बभूव हे तृतीय पुरुषी एकवचनी क्रियापद आहे, तेव्हा त्याचा कर्ता होईल अर्जुन. अर्जुन हा तूष्णीम बभूव, अर्जुन गप्प झाला, गप्प बसला. न योत्स्ये इति गोविंदम उक्त्वा अर्जुन हा तूष्णीम बभूव, मी लढणार नाही असं श्रीकृष्णांना सांगून अर्जुन गप्प झाला.
पहिल्या चरणात काय म्हटलंय? एवं उक्त्वा ऋषिकेशम गुडाकेशः परंतप. हे परंतप, हे राजा धृतराष्ट्रा, गुडाकेशः ऋषिकेशम एवं उक्त्वा, गुडाकेश अर्जुन ऋषिकेश श्रीकृष्णांना असं म्हणून न योत्स्ये मी लढणार नाही असं श्रीकृष्णांना सांगून गप्प झाला. त्यानं आपला निर्णय अर्जुनानं श्रीकृष्णांना सांगून टाकला असं संजय धृतराष्ट्राला सांगतोय. पुन्हा एकदा अन्वय आणि अर्थ बघूया. संजय हा उवाच, हे परंतप, गुडाकेशः ऋषिकेशम एवं उक्त्वा न योत्स्ये इति गोविंदम उक्त्वा तूष्णीं बभूव ह. संजय म्हणाला, राजा, जितनिद्र असा पार्थ श्रीकृष्णाला मी लढणार नाही असं सांगून स्तब्ध झाला. संजय पुढे सांगतोय, श्लोक दहावा. तमुवाच ऋषिकेश प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. पदच्छेदः. तम उवाच ऋषिकेशः प्रहसन् इव भारत सेनयोः उभयोः मध्ये विषीदन्तम इदं वचः. प्रहसन् इव, प्रहसन्निव पाठीमागच्या नच द्वित्व झालेलं आहे. आणि सेनयोर उभयोर मध्ये इथं एक संधी आहे, सेनयोः उभयोः मध्ये. तमुवाच किंवा विषीदंतमिदम हे म या व्यंजनामध्ये पुढचा स्वर मिसळून झालेली संधी आहे. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. तम तत्सर्वनाम पुल्लिंगी द्वितीया एक वचन त्याला. उवाच वच दुसरा गण परस्मैपद परोक्ष भूतकाळ तृतीय पुरुष एक वचन. ऋषिकेशः ऋषिकेश पुल्लिंगी प्रथमा एक वचन, व्युत्पत्ती मग आलेलीच आहे. ऋषिकेश म्हणजे श्रीकृष्ण. प्रहसन प्र अधिक हस पहिला गण परस्मैपद हसणे कर्तरी वर्तमान काळवाचक धातुसाधित विशेषण पुल्लिंगी प्रथमा एक वचन हसत हसत म्हणाला. इव अव्यये प्रमाणे. भारत भारत पुल्लिंगी संबोधन एक वचन. हेही संजयानं धृतराष्ट्राला उद्देशून वापरलेलं संबोधन आहे. सेनयोः सेना स्त्रीलिंगी सैन्य सप्तमी द्विवचन. उभयोः उभ विशेषणे दोन या अर्थी नित्य द्विवचनी आहे त्यामुळं पुल्लिंगी सप्तमी द्विवचन.
मध्ये मध्य सप्तमी एक वचन. विषीदंतम वि अधिक सदसीद पहिला गण परस्मैपद विषाद करणे. कर्तरी वर्तमान काळवाचक धातू साधित विशेषण पुल्लिंगी द्वितीया एक वचन. इदम इदम सर्वनाम हा ही हे नपुसकलिंगी प्रथमा द्वितीया एक वचन. वचः वचस नपुसकलिंगी प्रथमा द्वितीया एक वचन. इथं दोन्ही द्वितीया एक वचन आहे कारण ते कर्म आहे. आता याच्यामध्ये क्रियापद कुठली आलेली आहेत? उवाच हे एकच क्रियापद याच्यामध्ये आलेलं आहे. तम उवाच ऋषिकेशः, ऋषिकेशः तम उवाच, तम अर्जुन. ऋषिकेश म्हणजे श्रीकृष्ण, उवाच म्हणजे म्हणाले, श्रीकृष्ण अर्जुनाला त्या अर्जुनाला म्हणाले. ऋषिकेशाचं विशेषण आहे प्रहसन, हसत म्हणाले. भारत हे धृतराष्ट्राला उद्देशून असणारं संबोधन आहे. संजय ही गोष्ट धृतराष्ट्राला सांगतोय. हे धृतराष्ट्रा, प्रहसन इव ऋषिकेशः तम उवाच, श्रीकृष्ण हसल्यासारखं करून त्याला म्हणाले किंवा किंचित हसत त्याला म्हणाले. सेनयोः उभयोः मध्ये विषीदंतम इदम वचः. कुठं म्हणाले? सेनयोः उभयोः मध्ये, त्या दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी. त्यांनी रथ आणून उभा केला होता, त्याचे आपले सगळे त्याने स्वजन कौरवांच्या बाजूला असलेले त्यांना दाखवले होते, त्यामुळे रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागीच होता. त्या दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी हसत हसत श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले. अर्जुन कसा? विषीदंतम तम, विषीदंतम हे तमचं विशेषण आहे. विषाद करणाऱ्या त्या अर्जुनाला म्हणाले. काय म्हणाले? इदम वचः हे कर्म आहे, हे वचन म्हणाले. असं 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 त्यांनी सांगितलं. आता काय सांगितलं? तिथूनच पुढं संपूर्ण गीतेला सुरुवात होते. दुसऱ्या अध्यायातल्या अकराव्या श्लोकापासून तर अठराव्या अध्यायाच्या अखेरपर्यंत श्रीकृष्णांची वाणी दुमदुमत राहिलेली. आता पुन्हा एकदा याचा अन्वय आणि अर्थ बघूया. भारत सेनयोः उभयोः मध्ये विषीदंतम तम अर्जुनम ऋषिकेशः प्रहसन इव इदं वचः उवाच. हे भरतकुलोत्पन्ना धृतराष्ट्रा, दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी खिन्न होऊन बसलेल्या त्याला म्हणजेच अर्जुनाला श्रीकृष्ण किंचित हसल्यासारखे करून पुढील प्रमाणे बोलू लागले. हे वचन बोलले असा शब्दशः अर्थ होईल. श्रीकृष्ण किंचित हसून अर्जुनाला म्हणाले. या हसण्याचीही विविध कारणे सांगता येतील. श्रीकृष्ण का हसले असावेत? एकतर अर्जुन स्वतःला शहाणा समजत आहे व अज्ञानी मनुष्यासारखे बोलत आहे, म्हणून श्रीकृष्ण थोडे उपहासात्मक हसले आहेत असं गीतेत दिसून येतं.
अर्जुन व श्रीकृष्ण हे जसे आतेमामे भाऊ होते तसेच ते प्रथमपासून एकमेकांचे मित्र होते, समवयस्कही होते. त्यामुळे लौकिक अर्थाने समान पातळीवर होते. आणि गीतेच्या सुरुवातीला अर्जुनाला श्रीकृष्णांचे भगवंतपण कळलेलेही नव्हते, पण तरीही अर्जुनाने श्रीकृष्णांना गुरुपद दिले व स्वतः त्यांचा शिष्य बनला होता. म्हणूनही भगवंतांना हसू आलं असावं. वृत्तीने पराक्रमी असून सुद्धा करुणेने अर्जुनाला दीन करून सोडलेले पाहून कदाचित भगवंत हसले असतील. अर्जुन क्षत्रिय असून सुद्धा स्नेहाने त्याला व्याकुळ केल्यावर तो भगवंतांना शरण गेला. भगवंत याच संधीची वाट पाहत होते. अर्जुनाच्या निमित्ताने आपल्याला साऱ्या मानवजातीला उपदेश करता येईल असं त्यांना वाटलं आणि त्यामुळे त्यांना आनंद झाला आणि हसू आलं असावं. आपण गुरुपद स्वीकारले आहे हे अर्जुनाला दर्शवण्यासाठी कदाचित भगवंत किंचित हसले असतील. किंवा श्रीकृष्ण परमात्मा रूपाने सर्वांच्या हृदयात वास करत आहेत, त्यामुळे जीवांचे मनोगत त्यांना कळत असतं. तरीही अर्जुनाने त्यांना विनंती केली हे पाहून श्रीकृष्ण हसले असतील. अर्जुनाने चार ते आठ श्लोकात भीष्मद्रोणांच्या वधाचे पातक लागेल ही जी आपली भूमिका मांडली तेव्हा श्रीकृष्णांना वाटलं की अरे, याच्या मनात असा गोंधळ आहे का, म्हणजे हा युद्धाच्या कल्पनेने गांगरलेला नाही, असे त्यांच्या मनात येऊन कदाचित श्रीकृष्ण हसले असावेत. किंवा एवढ्या साध्याशा गोष्टीला यांना केवढं गंभीर तत्वज्ञानाचं रूप दिलं अशा विचारांनाही त्यांना हसू आलं असावं. कदाचित कोंडीत पकडणारी समस्या अर्जुनाने मांडली व त्यानिमित्ताने हा विषय सर्वांसाठीच चर्चेला खुला केला असं वाटूनही भगवंतांना समाधानाचं हसू आलं असेल. आज इथंच थांबूया. हरिओम तत्सत.